अक्कलकोट तालुक्यात आमदारांचं ऐकून कोणी मनमानी पद्धतीनं वागत असेल तर अशांना वेळ आल्यावर आम्ही बघून घेऊ, असा इशारा माजी मंत्री सिध्दाराम म्हेत्रे यांनी दिला आहे.
अक्कलकोट तालुक्यातील बांधकाम विभागाच्या विविध कामांसंदर्भात तसंच सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांच्या कामासंदर्भात विनाकारण होत असलेली अडवणूक या पार्श्वभूमीवर बुधवारी माजी मंत्री सिध्दाराम म्हेत्रे यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. या प्रसंगी दक्षिण तालुक्यातील नेते सुरेश हसापुरे, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, अशफाक बळोरगी यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. दरम्यान अक्कलकोट तालुका बांधकाम विभागाच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त करताना माजी मंत्री सिध्दाराम म्हेत्रे यांनी उपअभियंता वर्षा विटला यांच्या मनमानी कारभारावर टीकास्त्र सोडलं. आमदारांचं ऐकून त्या काम करत असतील तर त्यांची तात्काळ बदली करण्यात येऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचं नाव न घेता आमदारांच्या दबावाखाली जर अधिकारी काम करत असतील तर असा मनमानी कारभार खपवून घेतला जाणार नाही. कोण जर मनमानी पद्धतीने वागत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. अशांना वेळ आल्यानंतर आम्ही निश्चितच बघून घेऊ असा सज्जड इशारा देखील माजी मंत्री सिध्दाराम म्हेत्रे यांनी दिला. सत्तेचं कोणीही ताम्रपट बांधून आलं नाही, त्यामुळं अधिकाऱ्यांनी दबावाला बळी न पडता अथवा चुकीचं काम न करता सरळ राहावं आणि सरळ काम करावं अशी अपेक्षा देखील त्यांनी यानिमित्त व्यक्त केली.
तिथल्या तिथल्या लोकांनी ठरवून ते आमदार जे सांगते त्यांनाच काम मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून ते सगळं करलं. हे PW असं चालू आहे, जिल्हा परिषद असंच चालू आहे, जलजीवनमध्ये असंच चालू आहे, सगळीकडे असंच चालू आहे. म्हणजे कुठंतरी त्याला पायबंद बसायला पाहिजे. ठीक आहे, जे काय नियमानुसार टेंडर भरते, जे लोएस्ट असते त्यांचे कागदपत्र पूर्तता आहेत, जे त्याला फिजिबल आहेत त्यांना तुम्ही द्या. असं प्रत्येक फिजिबल असलेल्यांना डावलून दुसऱ्यांना देण्यासाठी जर असं करत असं ते बरोबर नाही, म्हणून ते निवेदन दिलेलं आहे. आता ते सगळं बघून कारवाई करतो म्हणले. पूर्ण तर 2 वर्षांनी बघतोच की आम्ही सगळं काय काय करायचं आहे ना, ते समान निधी वाटप करायला पाहिजे सगळं ते.
समान निधी वाटप करा.
आता काय यांनी काय ताम्रपट्टावर लागून आलेत का? आयुष्यभर ह्यांचं सरकार असणार आहे का? ते अधिकाऱ्याला कळायला पाहिजे. ते असणार आहेत, हे असणार नाही, ते सांगणार हे असणार आहेत. मग असल्यावर आम्ही आल्यावर काय करतो ते बघतील ते नंतर त्यांनी.